आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादीच्या Ajit Pawar गटाची काल एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे आणि राष्ट्रवादीकडून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढच्या 90 दिवसामध्ये आता प्लॅन बनवला जातोय. प्रत्येक आमदाराला विधानसभा निहाय जबाबदारी दिली जाणार आहे आणि अजित पवारांचं ब्रँडिंग केलं जाणार असून शब्दाला पक्का अजित दादा अशा आशयाचं हे कॅम्पेनिंग राबवलं जाणार आहे. बैठकीसाठी पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि सर्व प्रमुख नेते, आमदार आणि खासदार देखील उपस्थित होते. राष्ट्रवादीच्या या बैठकीमध्ये येत्या 14 जुलैला बारामतीमध्ये जाहीर जनसन्मान रॅली आयोजित करण्याचा ठराव पास करण्यात आलाय आणि बारामतीची होणारी ही ऐतिहासिक रॅली पक्षाच्या कार्यकर्त्यांना भविष्यातल्या वाटचालीच्या दृष्टीनं महत्त्वाचा संदेश देणारी असेल असं पक्षानं म्हटलेलं आहे. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलंय पाहूया. विधानसभेचा रोड मॅप यामध्ये ठरवलाय. पुढच्या 90 दिवसामध्ये विधानसभा निवडणुकीचा हा प्लॅन राबवणार आहे. प्रत्येक आमदाराला विधानसभा निहाय जबाबदारी देण्यात येईल. पक्षाकडून अजित पवारांचं ब्रँडिंग केलं जाणार आहे. शब्दाला पक्का अजितदादा अशा आशयाचं हे कॅम्पेन राबवणार आहे. विरोधकांना आपल्या नरेटिव्हवर आणा, आपला नरेटिव्ह सेट करा. अर्थसंकल्पात अजितदादांनी घोषणा केलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्याचा फायदा लोकांना करून द्या.
Zee 24 taas.